तर संभाजीनगर आता नंतर आता पालिका निवडणुकीसाठी Congress वंचित आघाडीची शक्यता वर्तवली जाते. गेल्या काही दिवसांपासून दोन्ही पक्षामध्ये आपण पाहतोय आघाडीबाबत चर्चा सुरू होती, आता तीच चर्चा अंतिम टप्प्यामध्ये आली असं कळतंय सूत्रांकडून कळतंय. पालिका निवडणुकीमध्ये मतदारांचं गणित नेमकं कसं जुळवायचं याचा स्थानिक पातळीवर ही समीकरणं जुळवली जात आहेत असंही कळतंय. त्यामुळे मनपा निवडणुकीमध्ये ही नवी आघाडी आता पाहायला मिळू शकते अशी शक्यता वर्तवली जाते. नेमकं काय होतंय हे पुढच्या काही काळातच ठरणार आहे.
आमची पूर्ण तयारी 115 वार्डमध्ये लढण्याची आहे. आमच्याकडे तेवढे उमेदवार पण आहे. आमची पण इच्छा आहे की इथे वंचित आणि Congress जर एकत्र लढलं तर या शहरामध्ये एक चांगलं समीकरण आणि या शहराला महानगरपालिकाने जे जनतेची जे हे आहे, भावना आहे आणि त्यांना असं वाटतं की सगळे Congress आणि वंचित एकत्र आला तर महानगरपालिकामध्ये एक चांगली सरकार येऊ शकते. म्हणून आमचा पण प्रयत्न आहे. पण
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.